नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे आपलं Chhapa Kataवर. आज आपण एका ऐतिहासिक आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाच्या घडामोडीवर चर्चा करणार आहोत. ठाकरे बंधूंची 5 जुलै 2025 रोजी होणारी एकत्र सभा. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन भाऊ तब्बल 20 वर्षांनंतर एकाच व्यासपीठावर येत आहेत. ही सभा वरळी येथील डोम सभागृहात मराठी विजय दिवस म्हणून साजरी होणार आहे. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर सुरू झालेल्या या सभेचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल, त्यामुळे कोणते नवीन समीकरण तयार होतील आणि याचा आगामी निवडणुकांवर कसा प्रभाव पडेल, चला जाणून घेऊया या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर या सभेच्या पार्श्वभूमीचा आढावाही घेऊया. तुम्हाला हा विषय कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, ठाकरे बंधूंची ही सभा का होत आहे या मागचा संदर्भ समजून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. 16 एप्रिल आणि 17 जून 2025 रोजी महाराष्ट्र सरकारने त्रिभाषा सूत्राअंतर्गत पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याचा निर्णय घेतला होता. याला मराठी अस्मितेचा अपमान म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे यांनी तीव्र विरोध केला. या निर्णयाविरुद्ध राज ठाकरे यांनी 5 जुलै रोजी मुंबईत मोर्चा काढण्याची घोषणा केली, तर उद्धव ठाकरे यांनी 7 जुलैला आझाद मैदानावर आंदोलनाची हाक दिली होती. मात्र जनतेच्या आणि ठाकरे बंधूंच्या दबावामुळे सरकारला हा निर्णय मागे घ्यावा लागला. यामुळे मोर्चा रद्द झाला आणि त्याऐवजी 5 जुलै रोजी वरळी येथे विजयी मेळावा म्हणून आयोजित करण्यात आला आहे. ही सभा केवळ मराठी अस्मितेचा विजय साजरा करण्यासाठी नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणात नवे समीकरण निर्माण करण्याची शक्यता आहे. 2005 मध्ये शिवसेनेतून बाहेर पडून राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना केली होती. त्यानंतर दोन्ही भाऊ कधीच एकत्र दिसले नव्हते. मात्र आता मराठी माणसाच्या मुद्द्यावर ते एकत्र येत आहे. त्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिका म्हणजेच BMC त्यांचं एकत्र येणं भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी आव्हान ठरू शकते. उद्धव ठाकरे यांनी सरकारवर टीका करत म्हटलं आहे की मराठी माणसाच्या एकजुटीमुळे सरकारला झुकावं लागलं, तर राज ठाकरे यांनी सांगितलं की हा विजय मराठी जनतेचा आहे, राजकारणाचा नाही. या सभेमुळे मराठी मतदारांमध्ये एकजूट निर्माण होऊ शकते, विशेषतः मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे यांसारख्या शहरांमध्ये. याचा परिणाम म्हणून शिंदे गट आणि भाजप यांच्यातील महायुतीला मराठी मतांचा आधार गमवावा लागू शकतो. तसंच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससारख्या पक्षांशी युती झाल्यास महाराष्ट्रात नवीन राजकीय आघाडी सुद्धा उदयास येऊ शकते. मित्रांनो, ठाकरे बंधूंची 5 जुलैची ही सभा केवळ मराठी अस्मितेचा विजय नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील एक नवीन अध्याय आहे. या सभेमुळे मराठी माणसाची एकजूट आणि ठाकरे बंधूंचं एकत्र येणं यामुळे राजकीय समीकरणे बदलू शकतात. आगामी BMCत याचा प्रभाव दिसेल. तुम्हाला काय वाटतं, ही सभा खरंच महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देईल का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो मात्र नक्की करा.